प्रभाग क्रमांक तीन मधील शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार अर्चना पॉल चाको यांनी घेतली कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक. प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार अर्चना पॉल चाको यांनी आज कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची ठरणार असून या बैठकीत प्रभागातील विविध समस्या, मतदारांशी संपर्क, प्रचाराची दिशा व कार्यकर्त्यांची भूमिका याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. निवडणूक लढवताना संघटनेची ताकद आणि कार्यकर्त्यांचा उत्साह निर्णायक ठरणार आहे, असे मत अर्चना पॉल चाको यांनी व्यक्त केले. यावेळी ख्रिश्चन धर्मगुरू पास्टर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष पैलवान विशाल सिंह राजपूत, शिवसेना विधानसभा क्षेत्राचे प्रमुख तानाजी सातपुते, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, युवा नेते Kubersingh Rajput, pastor Christopher, pastor Bhaskar Rao, pastor Appasaheb, pastor Ashish Kachchi, sister Hemlata Kadam, pastor Manoj, pastor Ravi Magdum, pastor Vishal, pastor Swarupdas Londhe, pastor Jeevan Londhe, pastor Sony आणि इतर पास्टर वर्ग, ब्रदर विकास मगदूम, पास्टर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते सोडून उद्धव साहेबांच्या अँटी चेंबरमध्ये नेऊन मी पॉल सरना नवरा बायकोला जोडीला बसवलं तिथं मी. आणि उद्धव साहेबांची एक दहा मिनिट चर्चा केली. उद्धव साहेबांच्या त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. मला इथे सांगितलं, काय नाही म्हटले पहिलवान, मला उद्धव साहेबांचा प्रवेशच करायचा. त्याच वेळेला आम्ही सरांचा आणि मॅडमचा तिथं प्रवेश घेतला आणि उद्धव साहेबांनी तिथंच त्यांना शब्द दिला की महाविकास आघाडी आमची झाली तरी तुम्हाला तिकीट आहे, महाविकास आघाडी नाही झाली तरी तुम्हाला तिकीट आहे. त्याप्रमाणे त्यांनी प्रचाराचा शुभारंभ आणि जोरात अशी सुरुवात केली की समोरचे काही पक्ष आहेत की वरिष्ठ लेवलला आता मला भेटलं आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांना भेटायला की बाबा अर्चना पॉल चाकोला तुम्ही तिकीट देऊ नका. म्हटलं का? तर घसरण्याची शक्यता आहे. काय तर पक्षाने मला एक दहा लाखाची ऑफर देऊन टाकली की यांना तेवढी उमेदवारी देऊ नका. तर आम्ही काय पैशाला विकणारे माणसं नाही आहे. तुमच्याकडे जरी पैसे असेल तर आमच्या सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. याच्या आधी सुद्धा मी आता आपण बघितलं ख्रिश्चन धर्माचं, मी माझ्या घरात सुद्धा ख्रिश्चन धर्माची प्रार्थना करून घेतली. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, काही लोक ख्रिश्चन धर्माची प्रार्थना करून घ्यायला विरोध.
Good evening. आज जो हमारे पाल साहब जो और उनकी जो फैमिली यहाँ के वार्ड के लिए खड़ी है, ये देखिए हम लोग को बड़ी खुशी हो रही है. जिन्होंने ढाई से तीन हजार लोगों की जान बचाई, ऐसे आदमी को आज चुन के लाना बहुत ज़रूरी है, क्योंकि वो रात आधी रात को उठ के अपना काम करता है. तो आज उनके लिए वो हम लोग को रिटर्न देना चाहिए. इस हिसाब से मैं उनके लिए दुआ करता हूँ कि वो जरूर सीट आई जाएगी.
आज सांगण्यासाठी आनंद वाटत आहे आणि आज आपण पाहत आहोत की अ, जे निवडणुकीचे वातावरण झालेलं आहे आणि तसंच महानगरपालिकासाठी जे निवडणुकीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत, पण आज अ, सांगू इच्छित आहे की आमची ख्रिश्चन समाजामधून जे उमेदवारी जे देण्यात आलेले आहे ते म्हणजे मशाल हे चिन्ह जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे अ, घोषणा करण्यात आलेली आहे की अ, तसंच वार्ड क्रमांक तीन आणि वार्ड क्रमांक आठ साठी अ, सौ अ, अर्चना पॉल चाको व सौ अभि अ, अ, स्टेफी अभिजित कनिरे यांचं अ, जे तिकिटाच्या संदर्भात जे अ, आश्वासन दिलेलं आहे आणि आज अ, ख्रिस्ती समाज या नात्यानं सर्व मायनॉरिटीचे जे पाळकवर्ग आणि सर्व मंडळाचे नेतृत्व करणारे जे पाळकीय जे सेवक आहेत, आज एकत्र येऊन आज जाहीर करत आहेत की आज पाठ- आमचा पाठिंबा सो अर्चना पॉल चाको व वार्ड क्रमांक तीन व सो अ, स्टेफी अभिजित कनेरे वार्ड क्रमांक आठ यांना असणार आहे. आणि आज आम्ही जाहीर करत आहोत की पूर्ण ताकदीने ग्राउंडवर येऊन आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी जो अतोनात प्रयत्न करणार आणि तसंच मशाल या चिन्हाला आम्ही अ, मतदान करून आम्ही आमची उमेदवारी हे परिपूर्णतेमध्ये आणण्याचा अतोनात आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि तसेच सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी अ, विशालदादा राजपूत, तसेच डॉक्टर ठाणेकर साहेब, तसेच अ, अ, सातपुते सर यांचं आम्ही अभिवादन करत आहे आणि आम्ही आश्वासन देत आहे की ही सीट आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही. आम्ही.